पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्रीमद्दत्तात्रेय गुरुवे नमः. शिष्य गुरु वक्ता जे आहेत त्यांना प्रार्थना करू लागलेले आहेत. श्री गुरु लीला हरी लीलामृत श्रवण केल्याशिवाय जे हरिभक्त आहेत, जे गुरुभक्त आहेत, जे भक्त दास आहेत त्यांनी अर्धा क्षण सुद्धा निरर्थक असा जाऊ देऊ नये. श्री गुरु हरी लीलामृत श्रवण करावं, ऐकावं. त्याच्यामुळं मन जे आहे ते काम आदी करून विकाराकडं ओढलं जातं अथवा बाह्य संकल्पानं बाह्य पदार्थाकडं जातं आणि त्याच्यामुळं श्रवणामध्ये ऐकण्यामध्ये विक्षेप होतो. म्हणून अभ्यासी विरक्त मुमुक्त जे आहेत त्यांनी श्री गुरु हरिलीलामृत श्रवण करावं. आणि म्हणून त्या चंचल मनाला अवसर कधीच क्षणभर सुद्धा होऊ देऊ नये. सविकार मन कधीच होऊ देऊ नये. विवेकानं सत्वर त्याला परतून माघारी आणावं. संकल्प विकल्प वृत्तीचं अवश्य निरोधन करावं. विवेक योगानं त्याचं निरोधन केलं पाहिजे. मनोवृत्तीचा लय उत्थान करून साक्षात जे निर्विकार निर्विकल्प स्वरूप आहे ते जाणलं पाहिजे. ज्ञान अमृत प्राशन करून स्वस्थ असावं, जनांना सन्मार्गाला लावावं. त्याच्या वाचून अनेक श्रेष्ठ कुठला निरर्थक काही करू नये. म्हणून भगवान सद्गुरुनारायण त्यांचंच गुणानुवादन करावं, लीलामृत श्रवण करावं. गुरु अतिशय उल्हासानं त्याच्यानंतर प्रशस्त असं लीलामृत सागर वर्णन करू लागलेले आहेत आणि तेच श्रोत्यांनी एकाग्र चित्त होऊन भाविक श्रोत्यांनी चतुर श्रोत्यांनी श्रवण करावं. सद्गुरू शिवाय परमगती कल्पांत काळीही होत नाही असं वेद आणि शास्त्र पुराण सांगतात. महात्म्यांनी सांगितलेलं आहे.
संत योगी सांगतायत, योग्या वाचून परमावृत्ती निरोध होत नाही आणि विद्ये वाचून कविता प्रबंध होत नाही. नाकाशिवाय सुगंध कधीही कळत नाही. विद्याविहीन ब्राह्मण असला तर नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल, ती जर पाण्याशिवाय कोरडी असली तर सत्या वाचून केवळ प्रमाण स्मरणाशिवाय पठन वाचन व्यर्थ असतं. दिव्याचा प्रकाश असल्याशिवाय मंदिरामध्ये शोभा नाही. ज्या स्त्रीला पती आहे तीच पती अतिशय रमणी आणि सुंदर दिसते. देवसभा रहित सुंदर असा स्वर्ग आहे, पण तो जर देवसभेच्या विरहित असेल तर तो निस्तेज आहे, त्याला काही किंमत नाही. एखादा डोंगर आहे, पण त्या डोंगरावरती वनस्पतीच नाहीत, झाडच नाहीत, तर मग तो डोंगर कसा निस्तेज दिसतो. पाय असल्याशिवाय तीर्थयात्रेला जाता येत नाही आणि हात असल्याशिवाय धर्मदान करता येत नाही. भागवतामध्ये ही एक ओवी आलेली आहे. करी करावे हरीचे पूजन, चरणी देवालय गमन, घ्राणे तुलसी आमोद ग्रहण, जी हरिचरण पूजिले. हातानं देवाची पूजा करावी. ज्याला पाय आहेत त्यानं मंदिरामध्ये दर्शनासाठी जावं आणि मंदिरामध्ये दर्शनासाठी गेल्याच्या नंतर पांडुरंगाच्या पायावरती वाहिलेली जी तुळस आहे त्या तुळशीचं एक पान तोडून त्याचा सुवास घ्यावा. ज्याला वाणी आहे, ज्याला शब्द फुटताय त्याला संभाषण करता येत आहे. तशा पद्धतीनं गुरुशिवाय ज्ञान सगळं व्यर्थ आहे. म्हणून गुरुचा बोध घ्यावा, गुरुकडून आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. स्वरांचं ज्याला ज्ञान आहे त्याला सुस्वर असं गायन करता येतं. झाड आहे झाड, त्या झाडाला फुलं पानं आणि फळा वाचून शोभा नाही. गाय आहे, ती गाय जर दूध देत असेल तर ती सुंदर आहे. दुग्धविहीन गाय, तिचा काही उपयोग नाही. पुरुषत्व शून्य असा जो कोणी आहे तो निरुपयोगी आहे. सदाचार असल्याशिवाय आचार्य होऊ शकत नाही. द्रव्या वाचून औदार्य प्राप्त होत नाही. पराक्रमाशिवाय शौर्य प्राप्त होत नाही आणि धैर्याशिवाय कुठलंच काही कार्य होणार नाही. पीळ टाकल्याशिवाय दोरडं तयार होत नाही, दोरी तयार होत नाही आणि शांती विरहित त्याला थेरडं म्हटलं जातं, शांतीच असावी लागते. माया असल्याशिवाय रडलेलं ते काही कामाचं नाही. सामर्थ्यविरहित जो कारभार आहे तो काही उपयोगाचा नाही. आणि उसातल्या रसाशिवाय जी साखर आहे ती काही कामाची नाही. धन्याशिवाय चाकर नाही, पिठाशिवाय भाकर नाही, सत्तेशिवाय शहाणपणा नाही, सत्तेपुढं शहाणपणा चालत नाही. परिचय विरहित संभाषण हे काही उपयोगाचं नाही. शास्त्रविरहित प्रमाण त्याचा काही उपयोग नाही. आणि कारणाविना कोणतंच कार्य होत नाही. आईशिवाय मूल नाही, परमेश्वराशिवाय पालक नाही, काळाशिवाय भक्षक करणं भक्षण करणारा कुणी नाही. काळ हा भक्षक आहे. स्त्री विना शालक मनानं बोलणं हे कुठं जमत नाही. भक्ता वाचून देव नाही आणि शरीरा वाचून दैन्य नाही. धन विरहित वैभव काहीच कामाचं नाही. ब्राह्मणाविना भूदेव शोभत नाही. पावसाशिवाय धान्य नाही आणि राजाशिवाय सैन्य नाही. कुटुंब असल्याशिवाय दैन्य नाही आणि विनय असल्याशिवाय, नम्रता असल्याशिवाय विद्या शोभत नाही. नाहीतर विनयाविन जी विद्या असते ती व्यर्थ असते. पतिव्रते वाचून सहगमन शक्य नाही आणि पाचारण केल्याशिवाय जाऊच नये, आगमन करू नये. श्रद्धे श्रद्धा असल्याशिवाय देवाची उपासना करू नये आणि देवाशिवाय देवालय शोभत नाही, मंदिर शोभत नाही. पश्चातापाशिवाय विरक्ती प्राप्त होत नाही आणि सत्पुरुषा वाचून शांती प्राप्त होत नाही. ज्ञाना वाचून अपरोक्ष ज्ञानाची अनुभूती येत नाही. म्हणून ज्ञाते हे सहसा न मानतात. साहित्या वाचून पाक निष्पत्ती स्वयंपाक करता येत नाही. सुग्रण असल्याशिवाय स्वयंपाक चांगला होत नाही. अभ्यासा वाचून परिपाक होत नाही, पूर्णता होत नाही. पक्वान्नाशिवाय रुची येत नाही, चव येत नाही, आवड येत नाही.
अन्नाशिवाय प्राण इंद्रिय तेजस्वी राहत नाहीत आणि प्राणा वाचून पराक्रम व्यर्थ जातो. पराक्रम हिवीन जो असतो त्याला संग्रामामध्ये युद्धामध्ये जय प्राप्त होत नाही आणि योगी असल्याशिवाय प्राणायाम करणं शक्य नाही. अग्नी वाचून उष्णता मिळत नाही आणि गोकुळ विरहित श्रीकृष्ण असूच शकत नाही. साधू वाचून विगत तृष्ण कदापि राहत नाही. मंत्रविरहित जप काही कामाचा नाही. ब्रह्मचर्या वाचून तप काही उपयोगाचा नाही. तेलामध्ये दिव्यामध्ये तेल नसेल तर तो दिवा काही कामाचा नाही. व्यापाशिवाय संताप होतच नाही. व्याप झाल्यानंतरच संताप होतो. परमेश्वरा वाचून सहाय्य करणारा कुणी नाही. प्रयत्न सहाय्याविना कार्य सिद्ध होत नाही. शरीर रव रहित अवयव काही उपयोगीचे नाहीत. दयाविना हृदय त्याला म्हणूच नये. ज्याच्यामध्ये दया आहे तेच हृदय आहे. देवमूर्तीशिवाय मंदिर, गणपती वाचून उंदीर, भगवंत विरहित लक्ष्मी ती कदापि शोभा देत नाही. नवग्रहा वाचून वक्र, शत्रू वाचून परचक्र, दुधाशिवाय ताक आणि चाकाशिवाय रथ हा कधीही पूर्ण होत नाही. समर्था वाचून कल्याण होत नाही आणि व्यासा वाचून पुराण पूर्ण होत नाही. हरिदासाशिवाय कीर्तन होत नाही आणि वक्त्याशिवाय निरूपण कोण करणार आहे? दात्याशिवाय याचक काय करतील आणि पोथी विरहित वाचक त्याचा काहीच उपयोग नाही. चुली वाचून अग्नी आणि प्रसंगाशिवाय सूचक असं जे विधान आहे ते काय करणार आहे? व्याकरणा शिवाय विभक्ती आणि सद्भाव विरहित भक्ती, ज्या भक्तीमध्ये सद्भाव नाही तिचा काही उपयोग नाही. ज्ञाना वाचून कैवल्य मुक्ती कदा कुणा कुणाला उमगली नाही. लोभा वाचून आसक्ती, भांडणाशिवाय विभक्त आणि श्रावण महिन्याशिवाय नक्तव्रत, देवाशिवाय भक्त होत नसतो. रोगवृत्ती आल्याशिवाय मरण येत नाही.
रोग विकृती येते आणि मगच मरण येतं. पाण्याशिवाय पाट नाही, पाण्याशिवाय धरण नाही, पाण्याशिवाय तलाव नाही. संकट आल्याशिवाय शरण येत नाही आणि पाहिल्याशिवाय अनुकरण होत नाही. दुर्जन असल्याशिवाय निंदा होत नाही. कारण जिथं निंदा असते तिथं दुर्जन असतो. तो दुर्जनच निंदा करतो. तो दुर्जन असल्याशिवाय निंदा होत नाही. आणि प्रयत्नाशिवाय व्यापार धंदा कधीच होत नाही. एका जागी स्थिर राहून व्यापार धंदा होत नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. महाराजाशिवाय गो ब्राह्मण वृंद जे आहेत त्यांचं प्रतिपालन कोण करेल? प्रजापती वाचून उत्पत्ती होत नाही. ब्रह्मदेवच या सर्व सृष्टीची उत्पत्ती करणार आहे. विष्णू भगवंता वाचून जगाचं पालन पोषण होतं होत नाही. विष्णू भगवंतच जगाचं पालन पोषण करणारे आहेत. आणि महादेवाशिवाय संहार कुणीच करू शकत नाही. काळ मित्ती याच्याशिवाय हा पसारा सगळा चालत नाही. द्रव्या वाचून धना वाचून जी कार्यसिद्धी आहे ती होत नाही. राजधानीशिवाय राजाला शोभा नाही. आणि जो जन्माला आलेला आहे त्याची कीर्ती झाल्याशिवाय त्याचा जन्म साजेसा होत नाही. पत्नीशिवाय उपभोग नाही. आणि संन्यासविरहित जे शेंडी आणि सूत्र आहे त्याचा त्याग करणं, पुत्रा वाचून संसार हा सांग होत नाही आणि दैवाविना उद्योग होत नाही. सत्पात्रा वाचून दान नाही, धर्मदान रहित धन त्याचा काही उपयोग नाही. क्षमे वाचून ज्ञान हे व्यर्थ आहे आणि ज्ञानाविना सर्व व्यर्थ आहे. भरतीशिवाय सा समुद्र नाही. गर्विष्ठ जो आहे त्याच्याजवळच अनादर आहे. गर्विष्ठाशिवाय अनादर नाही. सद्गुरू शिवाय पैल पार नेणारा कुणी नाही. जड शिळा आहे त्या जड शिळेला तरण्याचं ज्ञान नसतं. आणि तशाच बहुगुरु जे आहेत ते शिष्याचं धन हडप करण्यासाठी त्यांना स्वयंघोषित अज्ञानी पण ते इतरांना काय तारून नेतील? जटिल मुंडी, लुंचित केस, काय शंभर कृत परिविशेष, आपल्या पोट भरण्यासाठी वेगवेगळे वेश धारण करणारे वेगवेगळे मत आणि वेगवेगळे पंथ निर्माण केले. ते कशासाठी? फक्त पोटासाठी. लाखेचे खोटे असे मुलामी अलंकार सोन्यासारखे वरवरती दिसतात, पण ते खोटे मोती, खोटे रत्न वरवर सुंदर दिसतात. परीक्षक मात्र चतुरपणानं त्याची सत्यता पाहतात. खोटी गारगोटी आहे, काच आहे, मौल्यवान आणि रत्न आणि खरे जे पाच मणी असतात त्याचे ज्या वेळेला विक्रीचा काळ येतो त्यावेळेला जे परीक्षक असतात ते परीक्षक काच वेगळे करतात आणि मणी वेगळे करतात. मौल्य देऊन त्याची किंमत देऊन मण्याचा स्वीकार करतात आणि काच दूर फेकून देतात. काच हे पायाला रुततात आणि त्याच्यामुळं अनिवार्य असे क्लेश होतात. तसे भक्ती ज्ञान वैराग्य रहित, दया क्षमा शांती विरहित, काम क्रोध द्वेषासहित असूयायुक्त जे धनलोभे असतात त्यांना किंवा राजानं अंगावरती घातलेली भूषणं तरी तो राजा असतो, पण एखाद्यानं राजासारखी जर भूषणं अंगावरती घातली तर त्याला राजा कोण म्हणेल? श्री दत्तगुरु सारखं अनुकरण जर कुणी करायला गेला तर त्याला ती योग्यता प्राप्त होईल का? मोर आनंदानं नृत्य करतो, पण लांडोरीला ते कधीच जमत नाही. म्हणून स्वामी राजासारखं, स्वामी समर्थांच्या सारखं, श्री दत्त महाराजांच्या सारखं दाखवायचा काही जण खेळ करतात, पण ते काय सत्य सद्गुरू होतील का? योग्यता रहस्य त्यांना कळतच नाही आणि उगाच जनांना भावचाळे दाखवण्यासाठी आम्ही उपासक आहोत, आम्ही प्रतिष्ठित आहोत, आम्ही प्रसाद फळ देणारे आहोत म्हणून ते दोरे आणि अंगारे लोकांना देतात. जप करण्यासाठी बिळांचा शोध घेतात. सिंदूर, उडीद, फुलं, फळं, जादू टोणे असे खेळ दावून अपार असे द्रव्य मिळवतात.
सद्गुरूला वाखाणतात, आमचाच संप्रदाय उत्तम आहे, अन्य संप्रदायाचा धिक्कार करतात आणि कापट्य बुद्धीनं त्यांचं वागणं असतात. तांदळातले सर्व खडे निवडल्याशिवाय स्वयंपाक चांगला होत नाही, नाहीतरी जेवण करत असताना जेवणाराचे दात पडतात, हे सर्व लोक जाणतात. गुरु हा ब्रह्मज्ञानी आत्मज्ञानी असावा, वेद अध्ययन पूर्ण वेदार्थ संपन्न असावा, वैदिक असावा, सम्यक जाणणारा असावा, उपनिषद निषद भाष्यकार असावा. आणि मग असे सर्व पूर्ण ब्रह्म त्या गुरुचं चरित्र ऐकावं, ज्या योगे करून ब्रह्मत्वाचा साक्षात्कार होईल, असं सद्गुरू शिष्याला सांगू लागलेले आहेत. आणि सद्गुरू पुढं शिष्याला सांगू लागले, मोगलाईमध्ये कल्याण नावाचं प्रसिद्ध गाव, मनोहर नाईक व बयाबाई हे जोडपं राहत होतं. दादासाहेब हे त्यांचे थोरला मुलगा लहानपणापासूनच विरक्त होते. हे नित्य स्नान संध्यादी ब्रह्मकर्म व ईश्वर भक्तीमध्ये मग्न असत. पुढे मनोहर पंतांनी श्री दत्तप्रभूंची मनपूर्वक आराधना केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या दत्तप्रभू, आम्ही तुझ्या पोटी अवतार घेऊन जगाचा उद्धार करणार आहोत, तेव्हा प्रत्यक्ष भेट होईल असे सांगून अंतर्धान पावले. दत्तप्रभूंच्या आश्वासनानुसार बयाबाईंना दुसराही मुलगाच झाला. भक्त कल्याणार्थ दत्तगुरूंनी ज्याच्या रूपाने देह धारण केला त्या बालकाचे नामकरण माणिक असे करण्यात आले. हेच पुढे माणिक प्रभू या नावाने जगत विख्यात झाले. माणिक प्रभू शिष्यमंडळीच्या बरोबर प्रथम मंगळवेढ्याला व नंतर मैलार गावी गेले. तेथे त्यांनी चंपाषष्ठीचा महोत्सव करून ब्राह्मणासह असंख्य भाविकांना अन्नदान केले. त्यानंतर माणिक प्रभू पुन्हा फिरत निघाले. ते जेथे जात तेथे असंख्य लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. तेथे भजन, कीर्तन, अन्नदानादी मोठे समारंभ होऊ लागले. पुढे पहाडगाव, राजुरी, पंढरपूर, मंगळवेढे, बेदर येथे जाऊन ते मुधोळास गेले. तेथे दोन महिने वास्तव्य करून ते पुन्हा राजुरीस आले. येथे त्यांनी दत्तात्रेयांची गादी स्थापन केली. त्यानंतर ते हुमणाबाद व गडवंती या दोन्ही गावाच्या मध्यभागी असणाऱ्या अरण्यात गेले. पुढे समाधीकालापर्यंत माणिक प्रभूंचे येथेच वास्तव्य होते.
येथेही त्यांनी दत्तात्रेयांची गादी स्थापन केली. पुढे या ठिकाणी एक सुंदर गाव बसलं, जे माणिकनगर या नावाने प्रसिद्ध झाले. येथे प्रभूसाठी एक सुंदर व रमणीय स्थान व एक गुहाही बांधण्यात आली. माणिक प्रभू या गुहेत गेले की अनेक दिवस बाहेर येत नसत. येथे प्रभूंनी स्थापन केलेल्या दत्तगादीसमोर नित्यनेमाने वेद मंत्रपठण, जागरण, यज्ञ, याग, अनुष्ठाने, भजन, कीर्तन, नृत्य, गायनादी कार्यक्रम चालत असतात. हिंदू व मुसलमान दोघेही मिळून माणिक प्रभूंची सेवा करतात. येथूनच माणिक प्रभूंची कीर्ती पसरली आणि दिवसेंदिवस असंख्य लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. एका संध्याकाळी दत्तनामाचा जयघोष चालत असताना अचानक तेजस्वी प्रकाश पसरला व त्या दिव्य प्रकाशातून भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ महाराज दोन संन्यासासमेत प्रकट झाले. त्या त्रयीच्या रूपाने तेथे प्रत्यक्ष ब्रह्मदेव, विष्णू भगवंत आणि महादेव प्रकट झाले आहेत असे वाटत होते. त्यांना पाहताच माणिक प्रभू अत्यानंदाने सामोरे गेले. त्यांनी स्वामींना श्री स्वामी समर्थांना वंदन करून मोठ्या आदराने उत्तम आसनावरती बसवले. त्यांच्या गळ्यात फुलाचा हार घातले. माणिक प्रभूंनी श्री स्वामींना विचारले, येथे कसे येणे केलेत? तेव्हा श्री स्वामी म्हणाले, आपण अंतर्क्षात अंतर्साक्षी व सर्वज्ञ आहात. आपण आमच्या येण्याचा हेतू जाणतच आहात. ते ऐकून माणिक प्रभू बाबा सबनीसांना म्हणाले, हे यतीश्वर स्वामी समर्थ समर्थ जगतपती आहेत, भवतारक सद्गुरू आहेत. थोड्याच दिवसांनी हे जगाच्या उद्धारासाठी अक्कलकोट हे येथे ते येतील हे लक्षात ठेव. दुसऱ्या दिवशी श्री स्वामी समर्थांनी सबनीसांच्या मनातील विचार ओळखून त्यांच्या विकल्पांचे पूर्ण निरसन केले व माणिक प्रभूंचा निरोप घेऊन त्या संन्याशाबरोबर स्वामी समर्थ तिथून निघून गेले. त्यानंतर सबनीस, रामचंद्र आदी मंडळी अक्कलकोटला आली व नं लवकरच विश्व उद्धार करते अवतारिक यतिश्रेष्ठ या अक्कलकोटमध्ये येथे येणार असल्याचे शुभवृत्त सर्व गावकऱ्यांना सांगितले. श्री स्वामी समर्थ.